स्वातंत्र्य चळवळीच्या तेजस्वी इतिहासाचे स्मरण करतानाच देशाच्या प्रगतीसाठी हक्कांबरोबरच कर्तव्याचे पालनही कसोशीने करण्याचा निर्धार आजच्या दिनी करूया, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी केले. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणामध्ये भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण सोहळा विभागीय आयुक्त यांच्या हस्ते संपन्न झाला. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी लेडी गव्हर्नर कमल गवई, विशेष पोलीस महानिरीक्षक चंद्रकिशोर मीना, जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस आयुक्त आरती सिंह, पोलीस अधीक्षक अविनाश बारगड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भारताचा राष्ट्रध्वज हा देशाच्या सार्वभौमत्व, अखंडता, एकात्मता व एकतेचे प्रतीक आहे. राष्ट्रध्वज हा देशाच्या गौरवशाली इतिहासाचे, येथील शौर्य, ज्ञानसंपन्नतेचा वारसा तसेच प्राचीन वैभवाचे प्रतीक आहे. समस्त भारतीय नागरिकांचा हा अभिमान व अस्मिता आहे. त्यामुळे यंदा घरोघरी तिरंगा हे अभियान सर्वदूर राबविण्यात येत आहे. केवळ शासकीय व निमशासकीय कार्यालयेच नव्हे तर खासगी आस्थापना, स्वयंसेवी संस्था, उद्योग, कारखाने यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. स्वराज्य महोत्सवात स्वच्छता मोहीम, महिला मेळावे, शेतकरी मेळावे, विविध विषयांवरील शिबिरे, वृक्षारोपण व अनेक सांस्कृतिक कार्यक्रम विविध विभागांकडून आयोजित करण्यात आले आहे, असे डॉक्टर पांढरपट्टे यांनी सांगितले.
सुरुवातीलाच भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी जिल्ह्यातल्या समस्त नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान देणाऱ्या हुतात्म्यांना आणि महापुरुषांना वंदन सुद्धा करतो. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षांचा मोठा प्रवास देशाने केलेला आहे. स्वातंत्र्याबरोबरच या देशामध्ये न्याय, समता, बंधुता, एकता आणि एकात्मता ही मूल्य रुजून समर्थ लोकशाही सुद्धा आपण प्रस्थापित केलेली आहे. विविध क्षेत्रातल्या दैदिप्यमान कामगिरीमुळे जगातली महासत्ता होण्याइतपत आपली वाटचाल झालेली आहे.
सतरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता देशभर एकाच वेळी समूह राष्ट्रगीत गायन होणार असून त्याद्वारे राष्ट्राला अभिवादन केले जाणार आहे. यात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्यांना यावेळी पुरस्कृत करण्यात आले. आदर्श तलाठी पुरस्कारामध्ये तिवसा तालुक्यातील तलाठी सदानंद मस्के, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तलाठी अरुण अरबट यांना सन्मानित करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अमरावती विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय आणि श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलला सन्मानचिन्ह देऊन गौरवान्वित करण्यात आले.
यावेळी अपर आयुक्त निलेश सागर, उपायुक्त संजय पवार, गजेंद्र बावणे, अजय लहाने, सहाय्यक आयुक्त विवेकानंद काडकर, अपर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.